रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.
शहरात गेल्या काही दिवसांपासून स्त्रियांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अशातच पिंपरी चिंचवडमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. फुरसुंगी पोलीस ठाण्यात एका तरुणीने पोलीस उपनिरीक्षकावर गुन्हा दाखल केलाय. लग्नाचे खोटे आमिष दाखवून आपल्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केला अशी तक्रार या तरुणीने फुरसुंगी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. अजिंक्य जाधव वय 32 असे गुन्हा दाखल झालेल्या पोलीस उपनिरीक्षकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनिरीक्षक आणि पीडित तरुणी 2023 मध्ये समाज माध्यमात ओळख झाली होती. ओळखीतून दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. उपनिरीक्षकाने तिला विवाहाचे आमिष दाखवले. त्यानंतर त्याने तरुणीला जाळ्यात ओढून तिच्यावर बलात्कार केला. विवाहाबाबत तरुणीने विचारणा केली. त्यानंतर त्याने शिवीगाळ करून तरुणीला मारहाण केली, तसेच धमकीही दिली. त्रासाला कंटाळून तरुणीने फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. तरुणीच्या फिर्यादीवरून पोलिसांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक अजिंक्य जाधव याच्या विरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.